तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
सध्या कर्जमुक्तीच्या मागणीवर राज्यभरात आक्रमक आंदोलन करीत असलेले शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या वाहनाला रविवारी 18 मेच्या रात्री 12:30 वाजेच्या दरम्यान वाशी तालुक्यातील पारगाव टोल नाक्यावर अपघात झाला. मद्यधुंद अवस्थेतील ट्रक ड्रायव्हरने भरधाव ट्रकची इनोव्हाला मागून धडक दिली. सुदैवाने यात कुणाला जीवितहानी व गंभीर दुखापत झाली नाही. गाडीतील दोघांना किरकोळ मार लागला आहे. रविकांत तुपकर यांना लोकवर्गणीतून लोकांनी दिलेली लोकरथ नामक इनोव्हा क्रमांक MH 28 BQ 9999 Pargaon toll नाक्यावर थांबलेली असताना मागून भरधाव वेगात आलेल्या साखरेने भरलेल्या ट्रक क्रमांक MH 44 U 1444ने गाडीला जोरदार धडक दिली. ट्रक चालक अत्यंत मद्यधुंद अवस्थेत होता. या धडकेचा आवाज इतका जबरदस्त होता की स्फोट झाल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली होती. गाडीतील मागील सीटवर बसलेले लोक अक्षरशः समोर फेकले गेले. या अपघातात सुदैवाने रविकांत तुपकर यांना कोणतीही दुखापत झाली नसून ते पूर्णतः सुरक्षित आहेत. मात्र गाडीत त्यांच्यासोबत असलेले PA Kartik Sawdatkar व राजाराम जाधव यांना सौम्य मार लागला आहे. तर चालक अजय मालगे व तुपकरांचे सहकारी गजानन नाईकवाडे यांना कोणतीही दुखापत झाली नाही. दरम्यान चालकासह ट्रकमधील किन्नरला पोलिसांनी ताब्यात घेतले असून साखरेने भरलेला ट्रकही जप्त करण्यात आला आहे. हा अपघात होता की घातपाताचा प्रयत्न याबाबत अनेक शंका उपस्थित होत असून पोलिसांकडून दोन्ही बाजूंनी सखोल तपास सुरू करण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
धाराशिव जिल्ह्यातल्या वाशीजवळचा जो पारगाव टोल नाका आहे, इथं मध्यरात्री आमचा अपघात झाला. एका मोठ्या ट्रकनी आम्हाला धडक दिली. 12 टायरचा साखरेनी भरलेला ट्रक होता. त्या ट्रकचा ड्रायव्हर मध्यावस्थेमध्ये होता आणि त्यांनी बेफान अशी धडक आम्हाला दिली. आमची गाडी टोल नाक्यावर उभी होती आणि गाडी पुढे सरकली आणि गाडीतले लोक, मागच्या सीटवरचे लोक पुढे गेले, मधल्या सीटवरचे लोक समोर आले आणि एक स्फोट झाल्यासारखा आवाज आला. या रात्री झालेल्या अपघातामध्ये मी स्वतः सुरक्षित आहे. मला थोडासा सौम्य मुक्कामार आहे. माझा PA Kartik आहे आणि राजाराम जाधव नावाचा आमचा कार्यकर्ता आहे पंढरपूरचा, त्यांना दोघांना थोडासा मुक्का मार आहे. बाकी गाडीतले सगळे लोक आम्ही सुरक्षित आहोत, चिंता करण्याचं काही कारण नाही. कर्जमुक्ती एल्गार सभेच्या निमित्तानं मी महाराष्ट्राचा दौरा करतो आहे आणि त्याचाच भाग म्हणून मी काल बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर होतो. अंबाजोगाई तालुक्यामध्ये देवळा गावामध्ये रात्री आमची सभा उशिरा झाली आणि त्यानंतर मी लातूर जिल्ह्यातल्या तांदुळजा गावामध्ये स्नेहभोजनासाठी आमचे जिल्हाध्यक्ष अरुणदादा कुलकर्णी यांच्या घरी गेलो आणि तिथलं स्नेहभोजन आटपून रात्री 11:30ला आम्ही तिथनं निघालो. जालन्याला मुक्काम आम्ही करणार होतो आणि वाशीच्या पुढे जो पारगाव टोल नाक्यावर टोल देण्यासाठी गाडी उभी होती आणि बेफान येऊन त्या ट्रकने आम्हाला धडक दिली. तो ड्रायव्हर उडवाउडवीचे उत्तर देत होता. कधी सांगत होता मी बीडचा आहे, कधी सांगत होता मी पंढरपूरचा आहे. त्याचे डॉक्युमेंट लवकर दाखवत नव्हता.
तो सिरियस नव्हता आणि त्याच्या ओढीओढीची उत्तरं पाहून आम्हालाही संशय आला. पोलिसांना मी कंट्रोल रूमला कॉल केला, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी बोललो. तातडीनं वाशीचे पोलीस त्या ठिकाणी आले आणि त्याचा ट्रक त्या घेऊन पोलीस स्टेशनला गेले, ड्रायव्हरला अटक केली, किन्नरला अटक केली. आणि हा नेमका अपघात आहे की घातपाताचा संशय पोलिसांना सुद्धा वाटतो, त्या अँगलनं पोलीस त्या ठिकाणी तपास करतायत. कसून चौकशी या प्रकरणाची झाली पाहिजे अशी मागणी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी, तमाम शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. की राजकारणात एखाद्या वेळेस बदला काढण्यासाठी समोरासमोर कोणाला मैदानात जर हे करता येत नसेल तर अशा पद्धतीनं काही लोक काम करतात, असं काही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची चर्चेतून आलं. पण जे काय आहे त्याच्यातून आम्ही सुदैवाने वाचलेलो आहोत. कदाचित त्या ट्रकचा स्पीड जर जास्त असता तर मग मात्र काहीच ठिकाणावर दिसलं नसतं. पण सुदैवाने आपले कर्म चांगले, शेतकऱ्यांचा आपल्याला आशीर्वाद आहे, त्याच्यामुळं सगळेजण आम्ही सुखरूप या अपघातातून वाचलेलो आहे. त्याच्यामुळे चिंता करण्याचं काही कारण नाही.